राष्ट्रवादीच्या नेत्या सुदामतीताई गुट्टे यांच्या उपस्थितीमध्ये परळीमधील बरेच जे मतदार आहेत किंवा विविध पक्षामध्ये काम करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी आज पक्षप्रवेश केला आहे. मात्र एकंदरीत पाहिला गेलं तर बीड जिल्ह्यातील लोकसभेचं वातावरण आता तापायला लागलं आहे. दुसरीकडे पाहिला गेलं तर एकीकडे मराठा ओबीसी संघर्ष जरी पाहायला मिळत असेल तर सर्वसामान्य नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आता उपस्थित होताना देखील पाहायला मिळतात. आणि या दरम्यान झालेला हा पक्षप्रवेश सोहळा, नेमकं या दरम्यान या पक्ष प्रवेश केलेल्या या कार्यकर्त्यांच्या, या नागरिकांच्या, शेतकऱ्यांच्या नेमकं भावना काय आहेत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. प्रथमतः आपण प्रमुख जे आहेत त्यांच्याकडून सुरुवात करूयात. आज पक्ष प्रवेश केलाय राष्ट्रवादीच्या नेत्या सुदामतीताई गुट्टे यांच्या माध्यमातून, नेमकी काय अपेक्षा?
एकतर सर्वसामान्यासाठी सदैव उपलब्ध असणाऱ्या ज्या नेत्या आहेत ते सुदामतीताई गुट्टे आहेत. खासदाराची निवडणूक ही नुसत्या तालुक्यापुरती मर्यादित नाही, जिल्ह्यापुरती आणि देशासाठीची निवडणूक आहे. आणि या निवडणुकीमध्ये भारताचं सरकार बनणार आहे आणि देशाचं जे सरकार आजचं आहे, मोदीचं सरकार जे आहे, हे सर्वसामान्य लोकांच्या, जनतेच्या, जे कष्टकरी, कामगार, शेतकरी हे जे सगळे लोक आहेत यांच्या प्रत्येक विरोधामध्ये या सरकारने काम केलेलं आहे. त्यासाठी या सरकारला आपल्याला 100% हे पाडायचं आहे, हे सरकार उलथून टाकायचं आहे. आणि त्यासाठी बजरंग बाप्पा सोनवणे आणि सुदामतीताई गुट्टे यांच्या नेतृत्वाखाली हे यामध्ये तुम्हाला सर्वसामान्य लोक दिसत आहेत, मोठे नेते किंवा मोठे हे कोणी दिसत नाहीत.
खरं तर
कारण यावेळची निवडणूक जी आहे ही सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे आणि या निवडणुकीमधून ही जनता या लोकांना, या सरकारला दाखवून देणार हे निश्चित आहे.
आधी कोणत्या पक्षामध्ये काम वगैरे केलेले असं?
नाही, राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच होतो आम्ही.
अच्छा, म्हणजे ज्यावेळेस अजित पवार आणि शरद पवार हे दोन्ही एकत्रित त्यावेळेस राष्ट्रवादी म्हणजे धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सुदामतीताई गुट्टे यांच्या, पण आता तुमचा पाठिंबा जो आहे तो आता शरद पवार गटाला दिलेला आपल्याला असंच म्हणावं लागेल.
हो, शरद हां हां हो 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 मग काम शरद पवार. हो हो.
बाकी काय नेमकं तुमच्या काय अपेक्षा आहेत आता राष्ट्रवादीच्या नेत्या सुदामतीताई गुट्टे यांच्या माध्यमातून प्रवेश केलाय तुम्ही, काय अपेक्षा त्यांच्याकडून?
आमच्या अपेक्षा म्हणजे मॅडम साहेब आमच्या मागं पाठीशी खंबीरपणे उभे राहावं म्हणून आम्ही त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करीत आहोत. आणि इथून मागं BJP सरकारनं नुसत्या कोपराला गुळ लावलेला आहे. अमुक कर्ज माफ करतो, अमुक काय करतो, अमुक तुम्हाला 50,000 रुपये नियमित भरणाराला देतो, एकही काही काम केलेलं नाही. आम्ही त्याला कंटाळून आम्ही शरद पवार गटामध्ये प्रवेश करीत आहोत.
बरं, आता तुमची काय अपेक्षा आहे नेमकं? शेतीमालाला भाव वगैरे नाही याला कंटाळून कुठंतरी आता इकडे प्रवेश करू लाग.
शेतकऱ्याला जागाच ठेवली नाही दिली कुठंच. शेतीमालाला भाव नाही, कुठला बाहेर गेलं तर कुठं शेतकरी सामान्य लोकांना प्रवेश नाही, म्हणजे सोयाबीनला भाव नाही, आहे ते घरातच ठेवले, कापूस घरात आहे.
सोयाबीनला भाव नाही. सोयाबीनला 4 दिवसाखाली 4500 होत्या, आज 4300 रुपये भाव आहे. हे असं सरकार आहे की शेतकऱ्याचं एकदम कमरट मोडून टाकलं या शासनाने.
गुजरातला कांदे
म्हणजे मोदी सरकार संदर्भात तुम्ही नाराज तुमचं काय मत आहे या सरकारबद्दल वगैरे?
नाराज आहोत.
नाराजच आहे.
बरं, काय कोणकोणते त्यांचे धोरणं पटले नाहीत किंवा शेतीमालाला भाव या विषयावरून नाराज आहेत सरकारवर?
म्हणजे समजाच गोष्टी होऊन आहे.
तर बरेच जण व्यक्त होत आहेत मोदी सरकारच्या कार्यकाळामध्ये शेतीमालाला भाव नाही असं एकंदरीत त्यांच्या भावना या प्रवेशादरम्यान एक व्यक्त होताना पाहायला मिळतात. एकंदरीत पाहायला गेलं तर त्यांच्या या सरकारवर मोठ्या प्रमाणामध्ये अपेक्षा होते त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिलं गेलं तर. आणखीन काही प्रतिक्रिया येतात काही पाहून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. का बाबा तुमची अपेक्षा काय? आतापर्यंत तुम्ही कुणाला मतदान केलं होतं? आतापर्यंत एवढं वय झालं तुम्ही भाजपला. आता भाजपला सोडचिठ्ठी देऊन तुमचं कोणतंही काम होईना म्हणून इथं राष्ट्रवादीमध्ये आलो. बरं, आता ताई वगैरे काम करते ही अपेक्षा आहे. बरं, आता तुमच्या काय प्रतिक्रिया? तुम्ही इकडे पक्षप्रवेश यापूर्वी कोणत्या पक्षामध्ये काम केले? सर्वसामान्य नागरिक नात्यानं कोणत्या पक्षाला मतदान वगैरे करत होतात? भाजपला करत होतात का आणखी इतर कोणत्या पक्षाला वगैरे करत होतात? भाजपला. बरं, आता कंटाळलात तुम्ही भाजपमध्ये. बरं, का शेतीमालाला वगैरे भाव नाही असं एकंदरीत तुमचं काय मामा, एकदम वयोवृद्ध झाला तर आता वयाच्या या टायमिंग मध्ये पक्षप्रवेश करतायत, काय भावना आहेत नेमकं तुमच्या? शेतीमालाला भाव वगैरे नाही,
भाव नाही, लेकरायली कामं नाही, असे बेकार फिरायले.
धन्यवाद. एकंदरीत पाहिलं
सरकार काही हे देत नाही, लक्ष देत नाही.
एकंदरीत पाहिलं गेलं तर प्रत्येक जण कुठंतरी व्यक्त होताना पाहायला मिळतोय. आणखीन काही प्रतिक्रिया येतात का हे पाहून घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. काय नेमकं भावना आहे तिकडे पक्ष प्रवेश करतायत, अपेक्षा तुमच्या चेहऱ्यावरती दिसती राष्ट्रवादीच्या नेत्या सुदामतीताई गुट्टे यांच्या माध्यमातून?
4 महिने झाले कापूस वेचून घरात आहे. घरामध्ये लेकरं बाळाला गांधी येऊन लाल होऊन दवाखान्यात पैसे लागायला शेतकऱ्याला, त्याचं काही भाव सरकार काही त्याचं काही दखल घेत नाही आणि शेतकऱ्याला ते परवडत नाही काय आता सध्या. काय करणार?
खरं महत्वाचे प्रश्न शेतकऱ्यांचे हेच आहेत.
शेतकऱ्याचे प्रश्न सोयाबीन कापूस एवढंच पिकवतो ना आम्ही, आम्हाला काय ऊस नाही डोंगर पट्ट्यामध्ये, त्याच्यामुळं नाराज आहे.
बरं बाबा, तुमची काय प्रतिक्रिया असणार आहे या दरम्यान? पक्षप्रवेश करतायत, सरकारवर नाराज आहेत का इतर काय गोष्टीवर नाराज आहेत?
पाणी नाही,
पक्षावर नाराज आहे.
कुठं तांड्यामध्ये राहतात की गावामध्ये? बर, काय इकडे ते म्हणतात पाणी वगैरे नाहीये, पाण्याची सोय नाही का?
पाण्याची सोय पाईपलाईन नाही साहेब, हिरीहून आणायला लागलो.
किती किलोमीटर अंतरावरून आणावं लागतं?
2 किलोमीटर.
बर, ह्या स्थानिक नेत्यांनी किंवा प्रशासनाने तुमची काही मदत केली नाही किंवा पाण्याची सोय काहीच केली नाही? बर, ह्या गोष्टीवरच नाराज आहेत तुम्ही? किती महिन्यापासून पाणी आणावं लागतं तुम्हाला?
उन्हाळा लागला तसं.
जसं उन्हाळा लागला तसं. मग यापूर्वी कशी ताण भागवायची तुम्ही?
हो ना, मग त्याच्यामुळेच
ह्यापूर्वी अगोदर ताण कशी भागवली जाते का असं डोक्यावर आणूनच ताण?
अच्छा, तुम्ही कुठले?
आम्ही सावरगाव.
मातंग समाजाचे.
अच्छा, मातंग समाजाचे. काय विकास वगैरे झालाय का त्या परिसरामध्ये तुमच्या मातंग समाजाचा, ज्या ठिकाणी तुम्ही राहता त्या ठिकाणी?
काहीच नाही.
आमच्या ठिकाणी काही समजा हे हे आहे, तर आम्ही फक्त आमच्या मुलीच्या लग्नाला आम्हाला मदत करावी.
करते.
करते.
बाकी आम्हाला कधी काही ना आम्हाला आता मी 2 तारीख काढली.
हे लोकल बोलावं.
जूनची 2 तारीख काढली आहे. आमची एवढीच अपेक्षा. हो.
एकंदरीत पाहिला गेलं तर मुलीच्या लग्नासाठी पसंत पॉलिटिकल नेत्यांनी मदत करावी अशी सर्वसामान्य अपेक्षा जी आहे ती व्यक्त करताना पाहायला मिळते.
हो, अशी एक आपली विनंती आहे.
बाकी खरं तर मुलीचं लग्न वगैरे करा, इतर गोष्टीच्या माध्यमातून काही पैसा वगैरे उपलब्ध नाही.
आम्ही तीन मुलीचे लग्न केले.
नाही.
म्हणजे हाताचा परिवर्तन.
आजारी कुटुंबातले काही. तुमची काय प्रतिक्रिया बाबा आता?
आमचे काही नाही, फक्त आम्हाला पाण्याचीच अडचण आहे.
कुठं तांड्यावर राहतात की गावामध्ये?
पाणी नाही म्हणा, 2 कोटी रुपयाचे हिरी ह्याच्यात पाणी.
रस्त्याची
रस्त्याच्या पाणी प्यायचं नाही, काही नाही.
आता ज्यावेळेस लोकसभेच्या 5 वर्षापूर्वी ज्या निवडणुका झाल्या त्या टायमिंगमध्ये कुणी आश्वासन वगैरे दिलं होतं का ह्या दोन नेत्यांना?
आश्वासन.
बजरंग बाप्पा सोनवणे देखील त्या निवडणुकीमध्ये होते, प्रीतमताई मुंडे होते, त्यांनी आश्वासन दिलं होतं काम वगैरे करू?
ते केले सगळे, हिरी हिरी सगळे कोरड्याच आहेत.
बर.
हा.
त्यांनी रस्ते पण बनवले नाही तर हिरी कोरडे आहेत म्हणतात.
काही नाही बनवलं.
हा.
हा.
पाण्याचा सोर्स नाहीये.
हा, पाण्याचा सोर्स.
बर, तू काय युवक नात्याने इकडे पक्ष प्रवेश करतायत, काय नेमकं अपेक्षा आहे आता?
बेकार राहू म्हणायचं आम्ही या शासनावर कंटाळून.
काय अपेक्षा? पाणी नाही, रस्ता नाही.
शिकून काही उपयोग नाही, नोकरी लागेना.
नोकरी वगैरे लागेना झाली?
नाही, शिक्षण झालं.
बर, मग कशी उपजीविका वगैरे कसं भागवतात तुम्ही?
फॅक्टरीला.
आम्ही फॅक्टरी ऊस तोडतो.
शेती वगैरे आहे? बर, मग शेतीमध्ये उत्पन्न वगैरे काही निघतंय का नाही?
नाही, काहीच नाही.
शेतीमालाला भाव पण नाहीये असं
भाव नाही.
तुमचं काय आहे? काय प्रतिक्रिया? इकडे पक्ष प्रवेश करतायत, तुमच्याच वयाचे बरेच पक्ष प्रवेश करतायत, काय भावना आहेत नेमका, का पक्ष प्रवेश
कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही.
डायरेक्ट केंद्र सरकारवर, मोदी सरकारवरच तुम्ही नाराज आहेत?
हो, खताबियाचे भाव वाढवलेले आहेत.
ती आम्हाला
400 पोत 1200ला गेले.
हा. खताचा पोत 400 रुपयाला अगोदर होत, तेच 1200ला घ्यावं लागले आता.
1800ला.
आता या वर्षी तर 1800 करत 3000 करत काय माहित आता.
म्हणजे महत्वाचे प्रश्न तुमचे हेच आहेत, ह्याच्यावरच सरकारवर तुम्ही नाराज आहेत.
हेच. हो.
धन्यवाद. एकंदरीत पाहिला गेलं तर ह्या वेगवेगळ्या एकंदरीत प्रतिक्रिया येताना पाहायला मिळतात. दुसरीकडे पाहायला गेलं तर ही सर्वसामान्य नागरिक आणि शेतकरी थेट मोदी सरकारवर एक तर निशाणा साधल्याचं देखील पाहायला मिळतंय करतायत. मात्र दुसरीकडे पाहायला गेलं तर ज्यांच्या माध्यमातून हा पक्ष प्रवेश होतोय या ग्रामीण भागात एकंदरीत पाहायला गेलं तर सर्वच 50 वयोगटातले पुढची ही मंडळी आहेत, जेणेकरून आता एकंदरीत पाहिला गेलं तर तरुणांचा पक्षप्रवेश होतोय. मात्र दुसरीकडे पाहिला गेलं तर 50च्या वयोगटातील पुढल्या या सर्वसामान्य नागरिकांचा पक्षप्रवेश ज्यांनी करून घेतला आहे, राष्ट्रवादीच्या नेत्या सुदामतीताई गुट्टे आपल्यासोबत आहेत. काय अपेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्याकडून पाहायला मिळते, काय या दरम्यान काय प्रतिक्रिया असणार आहेत तुमच्या पक्षप्रवेशादरम्यान?
हे सगळे जे जमलेले जे आपले उमेद हे लोक आहेत, माझ्या गावाशेजारी खोडासावरगाव गाव आहे. हे सगळे शेतकरी आणि खूप गरीब आहेत. यावर्षी पाऊस काळ झालेला नाही आहे, थोडं लय सोयाबीन आलं होतं, त्याला भाव नाही. हे सगळे मोदी सरकारला कंटाळून आणि मोदी सरकार शेतकऱ्याचा कैवारी नाही हे सगळं विचार करून हे सगळे प्रवेश शरदचंद्र पवार साहेबांच्या गटात करत आहेत, केला आहे.
धन्यवाद. एकंदरीत पाहिला गेले तर राष्ट्रवादीच्या नेत्या सुदामतीताई गुट्टे यांचं देखील म्हणणं असं आहे की थेट या सर्वसामान्य नागरिकांचा जो रोष जो आहे तो मोदी सरकारवर देखील पाहायला मिळतो. अशाच प्रतिक्रिया या सर्वसामान्य नागरिकांबरोबरच राष्ट्रवादीच्या नेत्या सुदामतीताई गुट्टे यांच्या पण आल्याचं देखील पाहायला मिळते. मात्र याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूया. कॅमेरामन सूर्योदय मीडिया, बीड, परळी.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सूर्योदय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.